पुराव्याशिवाय सरकार तर कुठलीही गोष्ट बोलत नाही, मान्यही करू शकत नाही. मग इथंच का पुराव्याची आवश्यकता पडत नाही? अहो, पुरावे असले तर सरकारनं सांगावे, नसले तर तसेही सांगावे. लपवाछपवी किंवा आडपडदा ठेवण्याची गरज आहे तरी कशासाठी? नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. राजकारणात राष्ट्रपुरुषाचा वापर करणं काही नवं नाही, पण अलीकडे हा वापर जरा जास्तच होऊ लागला आहे. त्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचा वापर करून अनेक राजकारणी आपल्या खुर्चीच्या पोळ्या शेकत असतात. त्यांना खरंच काही वाटत असतं तर शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या गप्पा, फक्त गप्पा, समुद्राच्या पाण्याखाली एवढे काळ भिजत पडल्या नसताना हो, मतांची गोळाबेरीज करण्यासाठी सगळं काही केलं जातं. महाराजांचे गड किल्ले मात्र आजही उपेक्षित आहेत. अहो, हा सगळा अनमोल ठेवा हळूहळू नष्ट होत चाललेला आहे. महाराजांची हीच तर खरी स्मारकं आहेत, पण कोणाला काय पडलंय? नाव घ्यायचं आणि फक्त राजकारण साधायचं. अलीकडे तर महाराजांच्या वाघनखावरून राजकारण होत आहे. काही तर म्हणे महाराजांची वाघनखं लंडनहून भारतात म्हणजे महाराष्ट्रात आणली जाणार आहेत. अहो, गेल्या 2 वर्षापासून हा नुसता गाजावाजा सुरू आहे. अफजलखानाचा कोथळा काढलेली महाराजांची वाघनखं लंडनमध्ये, अहो याचे तरी काही पुरावे आहेत की नाही? ते लंडनमध्ये गेली कशी, नेली कुणी? अहो काहीतरी पुरावे असायला हवेत. लंडनमध्ये असणारी वाघनखं ही छत्रपती शिवाजी महाराज यांची नाहीतच असा मुद्दा अनेकदा पुढं आलेला आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते सुधीर मुनगंटीवार मात्र या वाघनखाचं भांडवल करीत सुटलेले आहेत. शिवभक्तांच्या भावनाशी हा खेळ नाही का? लंडनच्या म्युझियममध्ये असलेली वाघनखं छत्रपती शिवाजी महाराज यांचीच आहेत असा प्रचार करीत ती महाराष्ट्रात आणू पाहणाऱ्या सरकारचा खोटेपणाचा कोथळाच आता बाहेर निघालेला आहे. अहो, कोट्यावधी रुपये खर्च करून आणली जाणारी ती वाघनखं शिवरायांची नाहीतच असा खुलासा आता त्या म्युझियमनेच केलेला आहे. जिथं ही वाघनखं ठेवली आहे त्याच म्युझियमने हे सगळं सांगितलं आहे. अहो, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी या संदर्भात केलेल्या पत्रव्यवहारात म्युझियमकडून ही मोठी माहिती देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळं वस्तुस्थिती माहीत असतानाही राजकीय फायद्यासाठी महाराजांच्या वाघनखांचा वापर करणारे सरकार आता तोंड घशी पडलं आहे. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये असलेली ही वाघनखं महाराष्ट्रात आणण्यासाठी सरकारचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मोठा गाजावाजा केला. लवकरच ती महाराष्ट्रात आणली जाणार आहे ती, परंतु ती शिवरायांचीच असल्याचा कोणताही पुरावा उपलब्ध नसल्याचं लंडनच्या म्युझियमनेच इंद्रजित सावंत यांना कळवलेलं आहे.
त्या संदर्भात आपण म्युझियमकडे पत्रव्यवहार केला होता अशी माहिती सावंत यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. लंडनमधील ती वाघनखं शिवरायांची नाहीत याबद्दल काही पुरावेही आपण म्युझियमला दिले होते आणि ते मान्य करीत म्युझियमने त्यांच्याकडील माहिती तसे बदलही केले आहेत. ती माहिती महाराष्ट्र सरकारने प्रदर्शनाच्या ठिकाणी ठळकपणे मांडावी अशा सूचनाही म्युझियमने करार करताना दिल्या आहेत अशी माहिती देखील आता सावंत यांनी दिली आहे. सरकारनं आजपर्यंत वाघनखासंदर्भात जे GR काढले त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खान वधावेळी वापरलेली वाघनख असा उल्लेख केला आहे. पण प्रत्यक्षात सरकारचा हा दावा पूर्णतः चुकीचा आहे आणि शिवप्रेमींची फसवणूक करणाराही आहे. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमने दिलेल्या स्पष्टीकरणावरून हे सगळं दिसून येत आहे असं सावंत म्हणाले आहेत. सामंजस्य करार करतेवेळी उपस्थित असणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या प्रतिनिधी मंडळाला ही माहिती स्पष्टपणे सांगण्यात आलेली होती, लक्षात घ्या. मात्र शासनाने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबतची महत्त्वाची असलेली माहिती जनतेपासून लपवून ठेवली आणि शिवप्रेमींची दिशाभूल केली असं सावंत म्हणतायत. शिवरायांनी अफजल खान वधाच्या वेळी वापरलेली खरी वाघनखं साताऱ्याच्या बाहेर गेलेली नाहीत, ती साताऱ्यामध्येच आहेत. ती साताऱ्याच्या बाहेर गेल्याची किंवा कोणाला भेट दिल्याची वगैरे कोणताही पुरावा नाही. या वाघनखाबद्दल साताऱ्याचे उदयनराजे भोसले माहिती देऊ शकतात असंही सावंत म्हणतात. तर यावर राजकारण नको असं कोण म्हणतंय? स्वतः सुधीर मुनगंटीवारच म्हणत आहेत. शिवरायांच्या वाघनखावरून राजकारण करणं अयोग्य आहे. वाघनखं महाराष्ट्रात येण्याची वेळ साधून इंद्रजित सावंत यांनी पत्रकार परिषद घेतली, त्याऐवजी त्यांनी सरकारला पुरावे द्यायला हवे होते. साताऱ्यात वाघनखं असती तर उदयनराजे भोसले यांनी लंडनमधून वाघनखं आणण्यासाठी पुढाकार घेतला नसता. साताऱ्याच्या राजघराण्याकडे वाघनखे नाहीत तर शिवाजी महाराजांची तलवार आहे याची माहिती सावंत यांना असायला हवी. त्यांनी उदयनराजेंशी चर्चा केली असती तरीही बऱ्याच गोष्टी समजल्या असत्या, अशी प्रतिक्रिया सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. लंडनमधल्या म्युझियममध्ये वाघनखं आहेत, ती वाघनखं शिवरायांची नाहीत याची पुष्टी करणारी काही कारणेही आहेत. महाराष्ट्रात भाडेतत्वावर आणण्यात येणारी ही वाघनखे छत्रपती शिवाजी महाराज यांची आहेत याचा कोणताही पुरावा नसल्याची कबुली या म्युझियमने स्वतः 19 जूनला म्हणजे 19 जून 2024 रोजी पाठवलेल्या पत्रात म्हटलं आहे. ती वाघनखे ग्रँट डफ नावाच्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या कुटुंबियाकडून 1979मध्ये म्युझियमकडे भेट म्हणून आली होती. ती डफ यांच्याकडे कशी आली त्याचेही कागदोपत्री पुरावे नाहीत. 1818मध्ये डफ यांना ती मिळाली होती असा एक अंदाज आहे. ग्रँट डफच्या मुलाने सातारच्या छत्रपतींची भेट घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांची अस्सल वाघनखं तिथं पाहिल्याची नोंद त्याच्या पुस्तकात केली आहे.
आपल्याकडे असलेली वाघनखं ही त्याची प्रतिकृती असल्याचं हेही त्यांनी मान्य केलेलं आहे. आणखी काय पुरावा हवा? हिंदुस्थानात 1857 ते 1893च्या दरम्यान याच बेवरी ज्या इंग्रज अधिकाऱ्याने डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटच्या पदावर, म्हणजे एवढ्या उच्च पदावर त्यांनी काम केलेलं आहे, ते इतिहासाचे अभ्यासक देखील होते. 1921मध्ये त्यांनी एका विद्यापीठात छापलेले त्यांचा एक लेख होता. या लेखात त्यांनी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये असणारी वाघनखं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांची प्रतिकृती आहे असं नमूद केलेलं आहे. सातारा छत्रपतींना भेट देणाऱ्या अनेक उच्चपदस्थ इंग्रज आणि हिंदुस्थानी अधिकाऱ्यांनीही महाराजांची वाघनखे साताऱ्यातच पाहिल्याची नोंद आहे. 1907मध्ये मॉडर्न रिव्ह्यूच्या अंकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांचा फोटो देखील प्रकाशित झाला होता. लंडनच्या म्युझियममध्ये हिंदुस्थानातील विविध ठिकाणावरून आलेली 6 वाघनखं आहेत. जगभरातल्या अनेक संग्रहालयात शिवाजी महाराजांच्या वाघनखांच्या प्रतिकृती उपलब्धही आहेत. त्यामुळं लंडनहून आयात होणारी वाघनखं ही महाराजांची असूच शकत नाहीत असा मुद्दा पुढं आला आहे. पुराव्याशिवाय सरकार तर कुठलीही गोष्ट बोलत नाही, मान्यही करू शकत नाही. मग इथंच का पुराव्याची आवश्यकता पडत नाही? अहो, पुरावे असले तर सरकारनं सांगावे, नसले तर तसेही सांगावे. लपवा छपवी किंवा आडपडदा ठेवण्याची गरज आहे तरी कशासाठी? अहो, शिवभक्तांच्या भावनेचा हा मोठा विषय आहे. मित्रांनो, लंडनहून आणल्या जात असलेल्या या वाघनखाबाबत तुमचं काय मत आहे? तुमचं जे मत असेल ते स्पष्टपणे कृपया कमेंट करून जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.